आज काय स्पेशल चाललंय? Smells like something coastal and crispy.
आज आपण बनवायची हाव Koli style crispy prawn stick.
Let's go.
नमस्कार सगळ्यांना, तुमचा मी हाय कोली चॅनलवर स्वागत आहे. तर मुलांची खूप इच्छा झालेली काहीतरी क्रिस्पी असं खायची, तर मी आज बनवणार आहे Koli style crispy prawn sticks. तर क्रिस्पी प्रॉन स्टिक्स बनवण्यासाठी मी घेतलेले आहे हे मोठे असे प्रॉन्स. प्रॉन्सची तुम्ही साईज बघता, ही थोडी अशी नॉर्मल प्रॉन्सपेक्षा थोडी अशी मोठी आहे, because हे याला प्रॉन्सला आम्ही स्टिक्स वगैरे लावणार आहोत. तर चला आता मी हे प्रॉन्स क्लीन करणार आहेत. तर बघूया आपण कसे क्लीन करतो हे प्रॉन्स. तुम्ही बघितलं किती फ्रेश अशी कोळंबी आहे आणि मी आता प्रॉन्स क्लीन करते. मी फक्त त्याची बॉडी काढते आणि फक्त हे शेपूट आहे ना त्याचं, ते फक्त मी ठेवलेलं आहे. तुम्ही बघता आता मी हे प्रॉन्स क्लीन करते आणि त्याच्याबरोबर मी त्याच्यात प्रॉन्समध्ये जो असणारा ब्लॅक कलरचा थ्रेड आहे तोही काढते. काही काही लोकांना ॲलर्जी असते, तर मग it's better to remove that thread. तर हे बघा, मी असा हा थ्रेड पण काढते. बघितला का तुम्ही हा थ्रेड? हा बघा, असा असा फक्त असा खेचायचा आहे, तो आपोआप तो बाहेर येतो. केलेले आहेत आणि आता मी हे प्रॉन्स धुणार आहेत, वॉश करणार आहे. आता मी हे धुतलेल्या प्रॉन्सला आहे ना, आता मी थोडे असे कट्स मारणार आहे, कारण मला आता हे ह्याच्यात मॅरिनेशन करायचं आहे, म्हणजे तो मसाला एकदम आतमध्ये गेला पाहिजे ना, म्हणून मी याला असे हलक्या हाताने कट्स देत आहे. बघ आपले प्रॉन्स बघा कसे एकदम भरलेले आहेत आणि एकदम असे मोठे असे आहेत. आणि बघा ह्याच्यात अंड पण आहे ह्या प्रॉन्समध्ये, एकदम मस्त असे भरलेले प्रॉन्स आहेत. फायनली आता प्रॉन्स एकदम क्लीन करून आणि त्याला कट्स देऊन झालेलं आहे माझं. आता आम्ही आता आपण चला ह्याला मॅरिनेट करूया. चला मी आता मॅरिनेट करणार आहे. हे आहे मीठ, हळद, आणि लिंबाचा रस, पेस्ट. तर फायनली हे मी मॅरिनेट करणार आहे. हे बघा, असे मी मसाले घेतलेले आहेत आणि मी असे मसाले प्रॉन्सला लावणार आहे.
स्टॉप कर.
आपण या प्रॉन्सच्या कोटिंगसाठी यूज करणार आहोत maida. थोडासा maida मी घेतलेला आहे आणि थोडा कॉर्नफ्लॉवर, म्हणजे थोडे क्रिस्पीनेस येण्या येण्यासाठी. आणि ह्याच्यात अजून मी थोडं टाकणार आहे आपला कोली मसाला आणि मीठ. आता जसं मी बोललेली तुम्हाला क्रिस्पी प्रॉन्स विथ स्टिक्स आहेत, तर आता मी क्रिस्पी प्रॉन्सला हे स्टिक्स लावणार आहेत. तुम्ही बघतात आहे कसं मॅरिनेट केलेले मी प्रॉन्सला स्टिक्स लावते. म्हणजे जसं आपण लॉलीपॉप खातो, it is म्हणजे जसं लॉलीपॉपसारखंच ॲक्च्युली हा प्रकार झालेला आहे. पण जसं की आपण याला स्टिक्स लावलेलं आहे, तर मी त्याला नाव दिलेलं आहे prawn sticks, crispy prawn sticks.
तर आता ह्याला आपण कोटिंग पण देणार आहोत मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची, तर अजून क्रिस्पी होईल. आणि त्याच्यानंतर अजून क्रिस्पीनेस यायला आपण त्याला ब्रेड क्रम्स पण लावणार आहोत. तर फायनली आमच्या याला स्टिक्स लावून झालेले आहेत. आता मी याला कोट करणार आहे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरने. एके साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि एका साईडला आपण आपली कोटिंग चालू ठेवणार आहोत. मैद्याची आणि कॉर्नफ्लॉवरची कोटिंग करते. त्याच्यानंतर अजून त्याला क्रिस्पीनेस यायला मी त्याला अंड्याचा आपण व्हाईट मी घेतलेला आहे, व्हाईट आणि ब्रेड क्रम्स त्याचं पण कोटिंग करणार आहे. आता मी हे अंड्याचं व्हाईट घेतलेलं आहे आणि हे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. आता मी आपण जे कोट केले होतं मैद्याने आणि कॉर्नफ्लॉवरने ते मी आता ह्याच्यात डिप करणार आहे आणि सोबत त्याला हे ब्रेड क्रम्स लावणार आहेत. म्हणजे जसं की मी बोललेली क्रिस्पी प्रॉन स्टिक, तर त्याने अजून क्रिस्पी होतील आपले प्रॉन्स. डिप करणार आहे एग व्हाईटमध्ये आणि त्याच्यानंतर त्याला ब्रेड क्रम्स लावणार आहे त्याचे क्रिस्पीनेस यायला. क्रिस्पी प्रॉन स्टिक्स रेडी झालेले आहेत आणि आता मी आत डीप फ्राय करणार आहे. हे बघा कसे मस्त असे क्रिस्पी असे झालेले आहेत. बघता तुम्ही ते क्रिस्पी झालेले आहेत. आता ते जशवी जेव्हा हे खाईल तेव्हाच आपल्याला समजेल किती क्रिस्पी झालेले आहेत आणि किती नाही.
प्रॉन्स एकदा गोल्डन फ्राय झाले की समजायचं की आपले प्रॉन्स झालेले आहेत. हे बघा कसे मस्त असा सुंदर गोल्डन कलर आलेला आहे आणि याचबरोबर क्रिस्पी पण झालेले आहेत. ते बघूनच समजतं आपल्याला. क्रिस्पी प्रॉन स्टिक्स बघूनच असं वाटते की एकदम छान सुंदर झालेले आहेत. आता ते टेस्ट ओ करूनच समजेल किती चांगले झालेले आहेत ते. जशवी, हे बघ तुझे क्रिस्पी प्रॉन स्टिक्स रेडी झाले. टेस्ट करून सांग कसे झाले. कसे आण?
वाव, मस्त आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पी.
आवडले? मी काहीतरी नवीन डिश ट्राय केली. आमच्या पोरांना पण ही डिश लय आवडली. तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की ट्राय करून कमेंटमध्ये सांगा आम्हाला ही डिश कशी वाटली तुम्हाला. आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.